नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी Ajinkya Saigunde तुमचं Ajinkya AGRICULTURE या आपल्या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हरभरा या पिकामध्ये जी अतिरिक्त वाढ होत आहे आपल्या पिकाची, किंवा ज्या शेतकरी मित्रांना ही अडचण येत आहे की सध्या त्यांचं फुलाची अवस्था आहे पिकामध्ये, पण त्यांना त्यांच्या शेतामध्ये फुलं दिसत नाहीयेत, त्यांचा हरभरा उबळलेला आहे, म्हणजेच त्याला काही ठिकाणी बाभरणे असं देखील म्हणतात. तर अशा शेतकरी मित्रांना कोणती फवारणी उपयोगी पडेल याविषयी आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. या फवारणीमध्ये आपण एक स्पेशल PGR वापरणार आहोत, ज्याचा वापर केल्यामुळे आपल्या पिकामध्ये जी अतिरिक्त वाढ होत आहे ती थांबण्यास मदत होईल आणि जी फ्लावरिंग आहे ती सुरू होण्यास मदत होईल. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा. हा व्हिडिओ पूर्ण बघितल्यानंतर तुमच्या मनामध्ये कोणतीही शंका राहणार नाही आणि जरी शंका राहिली तरी तुम्ही मला कमेंट करा, मी त्या कमेंटचं तुम्हाला त्वरित उत्तर देईल आणि तुमची शंका आपण सोडवण्याचा प्रयत्न करू. सर्वप्रथम शेतकरी मित्रांनो, कोणत्याही पिकामध्ये फ्लावरिंग होण्यासाठी कोणकोणत्या गोष्टींची गरज असते ह्या गोष्टी आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. फवारणी कोणती घ्यायची आपण बघू, पण प्रथमतः आपण या गोष्टीविषयी माहिती घेऊया. तर यामध्ये फॉस्फरस म्हणजेच स्फुरद याची आपल्या पिकामध्ये खूप मोठ्या प्रमाणात गरज असते. ज्यावेळेस आपल्या पिकामध्ये फ्लावरिंग होत असते किंवा फुलं येण्यास सुरू होत असतं त्यावेळेस आपल्याला फॉस्फरसची गरज असते. सोबत आपल्याला बोरॉनची देखील गरज असते. बोरॉन एक प्रकारे एनर्जी ट्रान्सपोर्टेशनचं काम करतो, शुगर ट्रान्सपोर्टेशनचं काम करतो आपल्या पिकामध्ये. त्यामुळे आपल्याला ज्यावेळेस फ्लावरिंगचा स्प्रे देणार आहोत किंवा फुल अवस्थेमध्ये आपल्याला जो स्प्रे द्यायचा आहे त्यामध्ये तुम्ही बोरॉन देखील इन्क्लूड करा, बोरॉनचा समावेश करा, त्यामुळे तुम्हाला उत्तम रिझल्ट्स दिसतील. आता आपण मेन विषयाला सुरुवात करूयात की आपण कोणती फवारणी घेतली तर आपल्या पिकाची अतिरिक्त वाढ थांबेल आणि फ्लावरिंग सुरू होईल. तर यामध्ये शेतकरी मित्रांनो, आपण सुरुवातीला एक PGR घेणार आहोत. PGR म्हणजे काय? Plant growth regulator. आपल्या पिकाची वाढ नियंत्रित करण्यासाठी जे केमिकल वापरले जातात त्याला PGR म्हणतात. आणि PGP वेगळे असतात, प्लांट ग्रोथ प्रमोटर्स, म्हणजे ज्यामुळे आपल्या पिकाची वाढ खुंटली असेल तर ती वाढ त्याला चालना देण्यासाठी जी केमिकल वापरतात त्याला PGP म्हणतात. काय काय वेळेस शेतकरी मित्रांना यामध्ये कन्फ्युजन होतं, ज्या वेळेस त्यांना PGR वापरायचं असतं त्यावेळेस ते PGP वापरतात, त्यामुळे त्यांना जे हवे आहेत असे रिझल्ट्स भेटत नाहीत. त्यामुळे आपण या फवारणीमध्ये मी तुम्हाला आवर्जून सांगितलं आहे की आपण PGR वापरणार आहोत. तर यामध्ये PGR म्हणून आपल्याला लिहोसिन वापरायचं आहे, ज्याचं प्रमाण आपल्याला प्रतिपंप 20 ml वापरायचं आहे. यानंतर आपल्याला खत, विद्राव्य खत 05234 ज्याचं प्रमाण आपल्याला 100 ग्रॅम प्रतिपंप घ्यायचा आहे, याचा वापर करायचा आहे. सोबत आपल्याला बोरॉन वापरायचा आहे, ज्याचं प्रमाण आपल्याला 15 ग्राम प्रतिपंप वापरायचं आहे. आणि या फवारणीमध्ये तुम्ही स्टिकर न घेता, म्हणजे स्टिकर जरी घेतलं तरी चालेल, पण जर तुम्हाला सिलिकॉन पावडर जर अवेलेबल झाली तर तुम्ही 20 ग्राम सिलिकॉन पावडर या फवारणीमध्ये वापरा. तर हे फवारणी कॉम्बिनेशन जर तुम्ही वापरलं तर तुम्हाला तुमच्या पिकामध्ये फ्लावरिंग सुरू झालेले दिसून येईल.
सोबत आता ज्या शेतकरी मित्रांच्या शेतामध्ये अळी दिसत आहे, अळ्यांचं प्रमाण तुम्हाला तुमच्या झाडावरती, तुमच्या पिकावरती दिसत आहे, त्याच वेळेस तुम्ही इमामेक्टिन बेन्झोएट हे कीटकनाशक 12 ते 15 ग्राम, जशा अळ्या असतील, अळ्या जास्त असतील तर प्रमाण 15 ग्राम घ्या, अळ्या कमी असतील तर 12 ग्राम घ्या, या कीटकनाशकाचा वापर करा. सोबत जर तुम्हाला तुमच्या पिकामध्ये बुरशी दिसत असेल, थोडं तुमच्या पिकामध्ये पानं करपलेली दिसत असतील तर तुम्ही कार्बनडायझिम आणि मॅन्कोझेब एकत्र असलेलं साफ वापरू शकता, किंवा जर तुम्हाला त्याचं प्रमाण जास्त वाटत असेल तर तुम्ही डेलेमा हे बुरशीनाशक देखील वापरू शकता. तुम्हाला साफचं प्रमाण घ्यायचं आहे 30 ग्राम, जर तुम्ही डेलेमा वापरलं तर त्याचं प्रमाण तुम्हाला 20 ग्राम प्रतिपंप घ्यायचं आहे. अशा प्रकारे जर तुमच्या शेतामध्ये अळी नसेल, बुरशी नसेल तर तुम्ही या दोन्हीही म्हणजे घटकांचा वापर करू नका, बुरशीनाशक किंवा अळीनाशक, कारण ज्यावेळेस घाट्यांची अवस्था असते त्यावेळेस देखील आपल्याला एक फवारणी घेण्याची गरज असते. त्यामुळं त्यावेळेस तुम्ही कीटकनाशक वापरणं एकदम मॅन्डेटरी गोष्ट आहे, म्हणजे त्यावेळेस तुम्हाला कीटकनाशक वापरावंच लागतं, त्यामुळे तुम्हाला त्यावेळेस देखील खर्च होणार आहे. त्यामुळे तुम्ही आता जर तुमच्या ह्याच्यामध्ये आळ्या दिसत नसतील तर तुम्ही वापरू नका. तर आपलं कॉम्बिनेशन तुम्हाला कसं वाटलं, तुम्हाला कसे रिझल्ट्स आले, तुम्ही मला कमेंट्सद्वारे कळवा. आणि अशा प्रकारची माहिती जर तुम्हाला आवडत असेल, अशा प्रकारचे तुम्हाला फवारणीचे व्हिडिओ किंवा या व्यतिरिक्त आपण भरपूर प्रमाणामध्ये व्हिडिओ बनवलेले आहेत ज्यामध्ये आपण शेतीविषयी एकदम डिटेलमध्ये माहिती देतो. जर तुम्हाला असे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या फॅमिलीचा तुम्ही भाग व्हा आणि आपण नवीन व्हिडिओमध्ये परत भेटूया. तोपर्यंत नमस्कार.